बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक द स काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण अठरावे. श्रीकांतने आपल्या शेतमजुरांशिवाय इतर शेतमजुरांनाही आपल्या शेतीवर कामाला बोलवलं होतं. ते सारे टोळ्या टोळ्याने आले होते. श्रीकांतच्या त्या सिमेंटच्या पत्र्याच्या शेडला युद्ध छावणीचं स्वरूप आलं होतं. उस्मान, पाच एकरात काय बागायत करणार? सोचता हूं एक एकर वैशाली टमाटा लगाएगा. वैशाली टमाटा? हाँ, टमाटे की जात का नाम वैशाली है. ते ऐकलं आणि इनामदार लडबडले. आत्तापर्यंत टमाटा हे साधं नाव त्यांना माहीत होतं, पण टमाट्याला वैशाली हे नवं नाव, पिकांना सुद्धा नाव आली. काय जमाना बदललाय आणि आपण मात्र. उस्मान, आणखी काय करणार आहेस? एक एकर केळी करणार, उरलेले तीन एकर कोबी, फ्लावर, भेंडी सारखी तरकारी करणार. वाह, पण धान्य कोणत्या एकरात करणार? धान्य? इच्छाट बडे साहेब, धान्य पिकवायचा जमाना गेला. आता बागायती पिकांचे पैसे घेण्याचा जमाना आला आहे. धान्य पिकवा मोहीम फक्त सरकारी कागदावर असते, बाकी काय बी नाही. मालोजीराव इनामदाराने आपल्या जुनाट प्रकारच्या पद्धतीने शेती करणाऱ्या उस्मानकडे पाहिलं. पार बदलून गेला होता. शेती देण्याआधी त्याच्या कमरेला लुंगी असायची, पण आता तो पांढरे कपडे घालू लागला होता. डोळ्याला सुरमा आला होता, कानात अत्तराचा फाया होता, तोंडात पान होतं. उस्मान, बोला बडे साहेब. जगावं ते त्याचं जगावं. म्हणजे? तुझ्यापेक्षा जानू, गंगा, शिरपाला आम्ही जमीन आधी दिली, पण रुबाब दिसला तो तुहा. त्यांना पैसा असून बी अंगावर चिरगुटच दिसतात त्यांच्या. याला कारण जात. जात व्हय, तुम्हा मराठ्यांना फक्त कष्टाचं माहीत आहे. कष्ट पार अंग मोडून करतील, पण त्यांना सुखाचा घास खाता येणार नाही. त्यांच्या घरात गव्हाची पोती भरून पडतील, पण त्याचा रवा पाडून त्यांना शिरा खाता येणार नाही. उस्मान, आमचे थोरले बाजीराव युद्धाच्या धामधुमीत घोडदौड करताना धान्याची कणसं हातावर मळून पोटाची भूक भागवत. शत्रूसारखा ऐशाराम त्यांना माहीत नव्हता.
बडे साहब, हा जातीच्या रक्ताचा गुण आहे. हे खून कुठं बी गेलं तरी आरामातच रंगेलपणातच जगणार. आमचे बापजादे असेच जगले. बडे साहब, अफजल खान, शाहिस्ते खान हे तुमच्या शिवाजी महाराजांशी लढाई गेले तर आपला फौजफाटा घेऊन गेले, बायका पोरं सोबत घेऊन गेले. शिवाय त्यांचं नाच गाणं चालायचं ते वेगळंच. लढायाच्या धामधुमीत सुद्धा त्यांचा शान शौकीनपणा गेला नाही. मग माझ्यासारखा साधा मुसलमान अत्तराचा फाया घेऊन आणि पान खाऊन हिंडला तर त्यात काय विशेष? सही सही बात करता हूं बडे साहब. तुला दिलेल्या पाच हजारांचं काम फत्ते झालं? पाच हजारात सिर्फ दो हजार पे काम हुआ बडे साहब. खरं? हा. तितक्या सस्त्यात जयबूंची शादी? तो येडा पीर मलाच पैसे देत होता. काय? हा. कुठचा होता तो? राजुरी गावाचा. राजुरी गाव? दावल मलिकच्या डोंगराचं गाव? हा, तिथलाच तो शेतीवाडीवाला. त्याचं नाव? उसका नाम साबीर. त्याची शेती कुठं आली? दावल मलिकच्या डोंगराच्या पोटाशी. तू त्याच्या घरी गेला होतास? मैं तो उसका कुछ भी नहीं देखा. म्हणजे साबीरनं जे सांगितलं त्यावर तू विश्वास ठेवलास? हा बडे साहब. म्हणजे त्याच्या नावावर शेती आहे की नाही याची तलाट्याकडे चौकशी केली नाहीस? नाही. का? त्यावेळी मला फक्त जैबून कटवायची होती. तुला त्यासाठी पाच हजार रुपये दिले होते. तू तिला भल्या घरी देऊ शकला असतास. पर ती शादीला तयार नव्हती. काय? सच बात. शादीला तयार नव्हती म्हणजे? श्रीकांत ह्या शेतीवर बंगला बांधून उसके साथ रहना चाहता था. कोण म्हणतं? जयबून. उस्मान, ये झूठ बात. बड़े साहब, माफ करना, ये बात सच थी, मेरे सामने हुई थी. काय आम्ही ऐकतोय हे? हाँ, चाहे तो आप श्रीकांत को भी पूछ सकते हो. आम्हाला सहनिशाची गरज नाही. शादी के बाद भी श्रीकांत. काय केलं श्रीकांतनं? जयबून को वो मिला था. काय?
इसलिए मैं कसम भी खाऊंगा, श्रीकांत अभी भी जयबीन को चाहता. उस्मान, आम्हाला हे सहन होणार नाही. श्रीकांत को मैंने ये बात समझा दी, शादीशुदा इंसान लाया ये ठीक नाही. तर काय म्हणाला मग? जयबून के लिए जी तरसता है म्हणाला. तू त्याची बायको सुमित्रा पाहिलीस? नाही. तिच्या नखाची सर जयबूनला नाही. बडे साहब, रुपा गुणावर माणूस भाळत नसतो. आदमी कशावर भाळेल ये कहना मुश्किल. म्हणजे? बडे साहब, जयबूनची मा, तिचं काय? वो कौन थी? सांग तू. घोडेगाववाले नेमचंद साहूकार की बहन. काय, त्या लखपतीची बहीण? हाँ, मैं जवान था, तालीमबाज था, जंगी अखाड़े में खेलता था मैं. जत्रा के सीजन में मेरा नाम का पोस्टर लगता था. त्यावेळी तू काम काय करायचंस? नेमचंद मारवाड्याच्या शेतीवर मीच सालाना गडी होतो. शिवाय मधनं मधनं मी दुकानातील किराणा माल ट्रकनं आला तर त्यातील पोती हुक लावून पाठीवर घेत होतो. अंगात रग होती. आपल्या घराच्या ओट्यावरनं मला तिनं डोळं भरून पाहिलं. तिचं नाव तिचं नाव तिचं नाव सरला. तिने एकदा मला हसून विचारलं, तेरे साथ कौन कौन है? क्यों, अकेला है क्या? मैं अकेला है तो तू क्या करेगी? तेरे साथ रहना चाहती. क्या बोलती सरला बेन? सरला बेन नहीं, सिर्फ तेरा सरला. बड़े साहब, आप ही बोल दे, क्या था मेरे पास? ना घर का ठिकाना, ना खाने का ठिकाना. कहने का मतलब प्यार में लोग अंधे हो जाते हैं. तशीच ती सरला प्रेमात आंधळी बनली. मैं ना ना करता या तो वह पीछा करती. आखिर तो मुझे लेकर वो भाग चली. यही जुन्नर में हम दोनों आए हैं. पण सरला तर मारवाडी वाटत नव्हती. कशी वाटणार? तिला मी मुसलमान बनाया था. मेरे साथ खेत में भी वह काम करने लगी. पण धोका खाया मैंने. ती नको म्हणत असतानाही तिला मी बाळंतपणासाठी घोडेगावला पाठवलं. ती तयार नव्हती. दुर्दैव आड आलं, ती बाळंतपणात गेली. जयबून सिर्फ बच गई. आता तुम्हीच सांगा कि, कि क्या था मेरे पास? नहीं पैसा था, पण सरला भाळली ना माझ्यावर. कोण कशावर भाळेल हे कहना मुश्किल. जयबूनवर तसाच भाळला श्रीकांत. प्यार के रास्ते अलग है बड़े साहब.
उसने जवान झालं की शरीराचं आकर्षण असतं. ते काही म्हणा, पण तसं म्हणावं तर तर काय? श्रीकांतला सुमित्रा तर मिळाली, जवान औरत मिळाली. उसकी प्यास बुझी तो होगी, तो भी वो जैबून की ओर क्यों जाता है? बड़े साहब, प्यार में खोना बात ही अलग है. उसमें न केवल शरीर रहता है, न उसमें दिल रहता है. पण आम्हाला श्रीकांतनं सांगितलंय. काय सांगितलंय? जयबूनला फसवण्यासाठी केलं मी प्रेमाचं नाटक. वह आपके लिए बोला श्रीकांत. मुझे श्रीकांत ने ये सब बताया. जयबून उसे और श्रीकांत जयबून को अब तक चाहते हैं. म्हणजे श्रीकांत जयबून को अब तक चाहते हैं? हाँ, मुझे तो उसने धमकी दी बड़े साहब. काय म्हणाला तो? जयबून की शादी मत करना, उसे दूसरे गांव में रखूंगा, किसी से मत बोलना. मग काय केलंस तू? मुझे ये पसंद नहीं था. जयबूनला? जयबून तो बोली, श्रीकांत मैं मस्तानी नहीं रखीली बनने के लिए, मैं शादी करके जाऊंगी और जिंदगी सजाऊंगी. वाह वाह, जयबून चांगलं बोलली. जयबूनने साबीरला पसंत केलं. तो तब्येतीनं दणदणीत, शेतमजूर संघटनेत तो राजा मोडकचा प्रायव्हेट सेक्रेटरीच होता. त्यानं जयबूनला पाहिलं तेव्हाच तो तिच्यावर आशिक होता. पण त्यानं आपलं मन सांगितलं नाही. जयबूनला युसुफ बखारवाला त्रास द्यायचा. जयबूनचं मन जिंकण्यासाठी त्याने युसुफला मरेपर्यंत मारला आणि मग तो सरळ जयबूनकडे पाहू लागला. पण जयबून श्रीकांतमध्ये अडकलेली. तर इकडं श्रीकांतनं शादी केलेली. बडे साहब, जयबूनपासून श्रीकांतला तोडायचं म्हणून तुम्ही त्याची शादी केली. उर्मिलानं जर हात दिला नसता तर सुमित्रा मिळाली नसती. उर्मिलामुळंच सुमित्रा मिळाली. ते खरं आहे, पण आमचं खानदान, आमच्या घराण्यात पोर येणार ती खानदानीच येणार. जयबूनसारखी येऊन उपयोग काय होणार होता? बडे साहेब, तुम्ही जातीमुळे जयबूनला टाळलं. खरं आहे, ती जर मराठा खानदानातली असती तर तो सवालच नव्हता. पण तुम्ही राजा मोडकला टाळू शकणार नाही. काय? इनामदारांचा धास्तावला आवाज बाहेर पडला. ते कळलंच पुढं. जयबून नांदायला गेली ना? इनामदारांना राजा मोडकचं नाव ऐकायचं नव्हतं. राजा मोडक भेटला आता. मालोजीरावाने दुसरीकडे नजर वळवली. राजा मोडक ते नाव ऐकण्याची त्यांची इच्छा नव्हती.
तो सांगत होता, वह कहता था की उस्मान, सात बाराच्या उताराला नाव लागलं की नाही? इनामदाराने त्याचं राजा मोडक पुराण बंद करण्यासाठी म्हटलं. हो, सात बाराला नाव लागलं. आम्ही तसं तहसीलदारांना कागदाच्या टायमाला सांगून ठेवलं होतं, फेरफार होऊन सातबाराचं ना काम जल्दी न करा. तसं त्याने लगेच त्यांच्या तलाठ्याला करायला सांगितलं. बहुत खुशी हुई बडे साहब. म्हणूनच पुसतो आम्ही, जयबून नांदाय गेली की. हो, राजा मोडकनं जयबूनच्या मामाचं काम केलं. त्यानं गाडीभर दागिनं आहेर म्हणून दिलं जयबूनला. काय? हो. साबीर त्याचा प्रायव्हेट सेक्रेटरी, त्याचं हिसाब टिपण हेच करतात. हा शेतमजूर संघटनेची जयबून कार्यकर्ती, तिला फुल ना फुलाची पाकळी म्हणून बर्तन दिया. उस्मान, हा तो राजा मोडक बम्मन का नाही? हो. तो जातपात पाळत नाही? तो माणूस मानतो, जात मानत नाही. धर्म जात पाळत नाही तो. इन्सानियत त्याला प्यारी. मग तो तुमच्या लग्नात जेवला असेल? हा, चांगला जेवला की. म्हणजे त्यानं मटण खाल्लं? हा, मटण खाल्लं. चांगला जेवला तो. जेवण संपल्यावर उसे उठना भी नहीं आया, साबीरनेच उसे उठाया. इतका जेवला था. राजा सर्व जातीच्या कामगारात मिसळतो. हा, सबको मदत देतो. शेतमजुरांचं दुःख दूर करण्यासाठी धडपडतो. मालोजीराव इनामदारांच्या पुढे तो राजा मोडक उभा राहिला. डोळ्यांपुढे तरळला. सुरुवातीला तो सायकल घेऊन आणि खांद्यावर झेंडा टाकून शेता शेतातील शेतमजुरांपुढे भाषणं करीत होता. त्यांच्या कष्टाची जाणीव करून देत होता. शेतमजुरांची संघटना बांधत असताना तो हायस्कूलमध्ये शिक्षकाचं काम करत होता. त्याच्या नोकरीतही तो कर्तव्यदक्ष होता. शेतमजुरांच्या संघटनेचा शब्दसुद्धा त्यानं चुकून मुलांपुढं काढला नाही. शिक्षण संस्थेच्या आवारात काढला नाही. शिक्षक म्हणून तो विद्यार्थ्यात प्रिय होता. त्याचे मोर्चे, सत्याग्रह, त्याची भाषणे, साऱ्यांचे वृत्तांत जिल्हापत्रात येत होते. फ्रंट पेजला त्याचे फोटो येत होते. त्याच्या मुलाखती येत होत्या. शेतमजूर त्यांच्याकडे आकर्षित होत होते. थोड्याच काळात साऱ्या जिल्ह्यात त्यांच्या संघटनेनं पाय रोवला होता. कुकडी धरणाचा प्लॅन जाहीर होताच त्यानं धरणग्रस्त शेतकऱ्यांची संघटना बांधायला सुरुवात केली होती. त्यासाठी आधी पुनर्वसन मग धरण हा जबर घोषणेचा मंत्र त्याने धरणग्रस्त शेतकऱ्यांना दिला होता. शेतमजुरांबरोबर त्याने शेतकरीही आपल्या संघटनेत ओढले होते. तो आता आणखी बडा लीडर व्हायला लागला होता. मोडक, त्याला मॅनेजिंग कमिटी पुढं चेअरमनने बोलावलं. Yes sir.
तुम्ही शेतमजूर संघटनेचं काम करता? Yes sir. But your teacher. So what sir? तुम्हाला ते काम करता येणार नाही. Why sir? तुम्ही चेअरमनला सवाल करता? सवाल नाही करत, मी जवाब मागतोय आणि तो तुम्हाला द्यावा लागेल सर. काय? होय, मी संघटनेचं काम का करू शकणार नाही? तुम्ही शिक्षक आहात, लीडर नाही. डॉक्टर राधाकृष्णन शिक्षक होते, ते उगाच राष्ट्रपती झाले? हे बघा, थोर शिक्षकच राष्ट्रपती होतात. तुम्हाला राष्ट्रपती व्हायचं असेल तर प्रथम उत्तम शिक्षक म्हणून काम करा. चेअरमन खवचटपणे बोलले आणि त्यात मॅनेजिंग कमिटीच्या मेंबर्सनी दात काढले. चेअरमन साहेब, सध्याचं राजकारण तुम्ही बघा. आजकाल राष्ट्रपती पद किती स्वस्त झाले ते बघितलं? मला माहिती आहे तुमची. तुमचं शिक्षण किती? तुम्ही साधे जुन्या काळचे चौथी पास झालेले विद्यार्थी. बुद्धी चालेना म्हणून तुम्हाला तीर्थरूपाने धंद्यात टाकलं. वडिलोपार्जित इस्टेटीमुळं तुमचा धंदा बुडणं शक्यच नव्हतं. पुण्याच्या मंडईतले तुम्ही बडे दलाल, शेतमालाच्या किमती ठरवणारे आणि शेतकऱ्यांचं शोषण करणारे तुम्ही. मोडक, ही मीटिंग तुमच्याविषयी असल्या तक्रारीची आहे, आमच्या नव्हे. माझ्याविषयी कोणाची तक्रार आहे? ह्या मॅनेजिंग कमिटीच्या मेंबर्सची तक्रार आहे का? मॅनेजिंग कमिटीचे मेंबर्स म्हणून नाही, तर त्यांची पालक म्हणून तक्रार आहे. तसं असेल तर त्यांनी पालक म्हणून माझ्याकडे यायचं होतं, त्यांचं मी निरसन केलं असतं. त्यांचं शंका निरसन तुम्ही येथेही करू शकता. चेअरमनने डोक्यावरची टोकदार टोपी नीट करीत म्हटलं. म्हणजे या शाळेत फक्त मॅनेजिंग कमिटीच्या मेंबर्सचीच मुले आहेत, शाळेतील इतर मुलांना पालक नसल्याने त्यांची तक्रार नाही असं समजायला हरकत नाही. मिस्टर मोडक, तुमचं ते तार्किक बोलणं सभेत बोला, इथं नियमातलं बोला. पण शाळेतील कोणत्याच मुलाची माझ्याविरुद्ध तक्रार नाही. तुम्ही मुलांना अभ्यासाव्यतिरिक्त माहिती देता, अमांतर ज्ञान देता. पुस्तकं वाचून दाखवणारा मी शिक्षक नव्हे. पुस्तक वाचून जर आदर्श शिक्षकाचं बक्षीस मिळत असेल तर ती मिळवायची माझी इच्छा नाही. माझ्या वर्गाचा मी शिकवत असल्या विषयाचा निकाल शंभर टक्के लागत नसला तरी तो झिरो टक्के लागत नाही हे लक्षात घ्या. माझ्याविरुद्ध कोणाही विद्यार्थ्याची तक्रार असेल तर तसं सांगा. पालकाच्या तक्रारीला मी भीक घालत नाही, कारण शाळेत विद्यार्थी महत्त्वाचा, त्याची शिक्षकाबद्दलची तक्रार महत्त्वाची. तुमची मुलं जर माझ्याविरुद्ध तक्रार करत असतील तर तसं सांगा, पण ते तुम्हाला शपथेवर सांगायला लागेल. विद्येच्या वस्तूत तुम्ही बसलात, त्या विद्यादेवीची शपथ घेऊन तुम्ही तुमचं म्हणणं सांगा.
आम्ही विद्येदेवीची शपथ घेणार नाही, मिशा पिंजरीत एक मॅनेजिंग कमिटीचे मेंबर बोलले. तुम्ही कशाला विद्यादेवीची शपथ घ्याल? विद्येचा आणि तुमचा संबंध तरी काय? राजा मोडकनं सरळ त्याच्या युनियन मीटिंगमधील वक्तृत्वाचा दणका दिला. चेअरमन साहेब, मॅनेजिंग कमिटीच्या मेंबरला उलट बोलणारा शिक्षक ह्या संस्थेत नको आहे. पिंजारल्या मिशावाल्याचे डोक्यावरचे केस उभारले होते. मिस्टर गायधनी, तर तुम्हाला सांगून ठेवतो, ही भाषा तुम्ही मुलासमोर करा. शाळा किती दिवस बंद राहते ते बघा. पोरं हरताळ पाळतील तुम्ही मला शाळेतनं काढलं तर. राजा मोडकची ती भाषा ऐकली न चेअरमन खुर्चीवरनं उडालेच. कसं बसं बूट जाग्यावर टेकवत त्याने मॅनेजिंग कमिटी मेंबर्सकडे पाहिलं. त्यांचं पाहणं केविलवाणं होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.